Shingare Bhagyashesh warta YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला ardhapur तालुक्यातील कलतगाव पाटी या ठिकाणी पाहू शकता MH 04 AG 6362 या नंबरचा वीटवाहू टेम्पो हा पलटी झालेला आहे. ज्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे. नांदेड भोकर रोडवर घडलेला हा अपघात आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. काही जण ड्रायव्हर व सोबतचा एक जण जखमी झालेले आहेत आणि जखमी झालेल्यांना ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णालयात घेऊन गेलेले आहेत. माहिती घेतली असता त्यांच्याकडून सध्याच्याला त्यांची प्रकृती ठीक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ही गाडी जी पलटी झालेली आहे त्याच्या मागचं कारण पाहू शकता की ह्या ठिकाणचे हे जे रॉड आहे हे रॉड रनिंगमध्ये कट झाल्यामुळं ही गाडी पलटी झालेली आहे असं निदर्शनास आलेलं आहे. या ठिकाणी जे गाडीचे जे ओनर आहेत ते आलेले आहेत, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि सर्वांना विनंती करतोय की ज्यावेळेस आपण गाडी चालवतो त्यावेळेस गाडी प्रत्येक पार्ट हे थोडंसं चेक करून जर चालवलं तर खूप बेटर होईल. कारण हे अपघात होण्यामागचे कारणं जे असतात ते छोट्या मोठ्या गोष्टी असतात. ते जर टाळायचे असतील तर स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल, कुटुंबाचा जर विचार केला तर ह्या सगळ्या बाबती आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत. मी आनंदराव, मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोललो होतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.